माणसाचा देह आहे तोपर्यंत देव सोबत आहे. तेजस घोरपडे, सौंदलगा येथे ओपन सत्संग. माणसाचे शरीर जळून खाक होण्यापेक्षा उजळून जावे असे समाजात काम करावे. साधू संतांच्या सानिध्यात राहून जीवन सार्थक करून घेण्याचे सामर्थ्य आहे. परमात्म्याला पाहता येते. माणसाचा देह आहे तोपर्यंत देव आहे. निरंकारी मंडळ फसवण्यासाठी नाही तर वाचवण्यासाठी आहे. निरंकारी मंडळाच्या सानिध्यात येऊन सत्संग सेवा सिमरन करून भगवंत प्राप्ती करून घ्यावी असे मनोगत तेजस घोरपडे महाराज यांनी व्यक्त केले. सौंदलगा तालुका निपाणी येथे संत निरंकारी मंडळ यांच्या वतीने आयोजित ओपन सत्संग कार्यक्रमात ते बोलत होते. सौंदलगा मुखी बाळासाहेब कळंत्रे यांनी स्वागत करून प्रास्ताविकात निरंकारी मंडळाच्या वतीने सुरू असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. यावेळी रामदास माळी, अपूर्वा जाधव, अक्षय लोहार, दीपक दिंडे, संतोष जाधव, अमिताभ जाधव यासह अन्य भाविकांनी गीत व विचाराच्या माध्यमातून सेवा केली. यावेळी संयोजक गणपती गाडीवडर, प्रवीण पाटील, सुनील डोंगरे, प्रवीण माळी, दिनकर वडर, धनपाल दिवटे, बाबासो दिवटे, सदाशिव माळी, सिद्धू माळी, अनिल पाटील यांच्यासह पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.